की कुठल्याही एखाद्या मोठ्या व्यक्तीचे जर का बायोपिक करायचं असलं तर ती नक्कल वाटता कामा नये, हा आम्ही पहिल्यापासून म्हणतोय. आणि बाबूजींच्या लकबी ज्या आहेत गाण्यातल्या ना, त्या विशिष्ट कारणासाठी आहेत असं मला जाणवलं शूटिंगच्या प्रक्रियेच्या दरम्यान. म्हणजे जर का एखाद्या गाण्यातली एखादी ओळ गाताना सुद्धा ते मुद्दामून मान हलवायचे, तर त्याच्यातून त्या लहरी तशा याव्यात या हेतूने त्यांचा प्रयत्न असायचा. आता आपण गातानाचे बाबूजी पाहिलेले आहेत, मुलाखत देतानाचे बाबूजी आपल्यापाशी यूट्यूबवरती अनेक त्यांचे व्हिडिओज आहेत. पण बाबूजी घरी कसे वागत होते किंवा राजाभाऊ आणखीन गदिमा हे जेव्हा गप्पा मारत असतील तेव्हा त्यांचं कसं वागणं असेल, एकमेकांची रॅपो कसा असेल, या सगळ्या गोष्टी मात्र थोड्याशा इमॅजिनेशनवरती आणखीन त्याच्याबरोबरीने त्यांच्या ज्या लकबी किंवा ते जे काही ऑब्झर्व केलं होतं त्यांना त्यांचे काही व्हिडिओज बघून त्याच्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा अर्थातच डिफिकल्ट होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे ना की बाबूजींवरती ना खूप लोकांचं अतोनात प्रेम.